बोला.
पण
हम्म काय रे,
शिमगा आहे आज.
आता शिमगा सुरू होईल. आज जरी शिमगा असला तरी आता खरं म्हणजे निवडणूक आयोगानं शिमग्याची घोषणा केलेली आहे आणि Maharashtra मध्ये गेल्या दीड वर्षापासून शिमगाच शिमगा आहे. आ कोणत्या व्यासपीठावरून फक्त एकमेकाच्या विरुद्ध बोंबाच मारल्या जातात. त्याच्यामुळे आता शिमग्याचं महत्त्व जे होतं एकेकाळी तो शिमगा राहिला नाही. आता जनतेला रोज शिमगा पाहायला मिळतो. बातम्या लावला की शिमगा, बाहेर गेलं की शिमगा. आ ठीक आहे, एकदा हा जो शिमगा सध्या सुरू आहे पक्षफोडीचा, आरोप प्रत्यारोपांचा, चिखलफेकीचा, अटका बेकायदेशीर, हा शिमगाच आहे. हा लवकर संपेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि पुढल्या वेळचा शिमगा हा आपला खऱ्या अर्थानं सांस्कृतिक धार्मिक उत्सव म्हणून साजरा करू, याच आमच्या शुभेच्छा आहेत.
कोणा कश- कोणत्या प्रवृत्तीचं किंवा कशाचं दहन आज करावं असं वाटतंय आपल्याला?
Maharashtra Maharashtra मध्ये शिमग्याला फार महत्त्व आहे. होळी ही या राज्यातली वेगळी आहे, इतर प्रांतातली वेगळी आहे. या होळीमध्ये अनेक अमंगल गोष्टींचं दहन केलं जातं, जाळून टाकतो आपण, पुरून टाकतो आपण. तर या Maharashtra मध्ये अनेक अमंगल गोष्टींचा उदय झाला आहे. या Maharashtra मधली संस्कृती रसातळाला गेली. या Maharashtra वरती संकट येत आहेत. ही सगळी संकटं, या अमंगल प्रवृत्ती या या वेळेला आपण या होळीमध्ये दहन करून टाकू, एवढीच आमची अपेक्षा आहे.
हुकुमशाहीचं दहन करायला सुरुवात केली आहे का? आता संविधान वाचवण्यासाठी अनेक लोक आता.
संविधान वाचवणं ही काळाची, देशाची, राष्ट्राची नव्हे तर जगाची गरज. भारतातलं संविधान हे जगासाठी आदर्श संविधान आहे आणि हे सरकार, देशातलं सध्याचं सरकार हे रोज उठतंय आणि संविधानावरती एक घाव घालत आहे. संविधान आज विकलांग झालेलं दिसतंय. हे सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा मान्य केलं आहे. या देशातल्या संविधानाला सगळ्यात जास्त धोका राज्यकर्त्यांपासून आहे. त्याच्यामुळे संविधान वाचवणं आणि संविधानावर जे हल्ला करतायत त्यांच्या त्या होळीमध्ये दहन करणं हे आमचं कर्तव्य आहे, राष्ट्रीय कर्तव्य आहे.
काल प्रकाश आंबेडकर यांनी काल पत्रकार परिषद घेतली,
सर, कंगना रनावत को मंडी से
आ
प्रकाश आंबेडकर यांनी काल पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की उद्धव ठाकरेंसोबतची आमची युती आता संपुष्टात आलेली आहे आणि याच्या पुढे सात जागांवर आम्ही काँग्रेसला पाठिंबा देऊ, त्यांना जर एक्सेप्ट असेल तर. आता म्हणजे महाविकास आघाडीतून आता प्रकाश आंबेडकर बाहेर पडले हे ऑफिशियली समजावं.
प्रकाश आंबेडकर यांच्या बरोबर शिवसेनेची युती झाली त्याला जवळजवळ दीड वर्ष होऊन गेलं आणि ती अत्यंत चांगल्या हेतून झालेली युती होती. त्यात लोकसभेचा विचार झाला नव्हता प्रामुख्यानं, विधानसभा आणि महानगरपालिका या संदर्भात एकत्र काम करता येईल आणि Maharashtra त सध्या जे सुरू आहे त्याच्या विरुद्ध एकत्र लढता येईल ही तेव्हा दोन नेत्यांमधली भूमिका होती. आणि स्वतः माननीय उद्धव ठाकरे हे आंबेडकर भवनात जाऊन त्यांनी माननीय प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर ती घोषणा केली, तेव्हा या Maharashtra मधल्या सर्व समाजामध्ये एक चैतन्याची लाट उसळली. ठाकरे आणि आंबेडकर यांचं नातं फार जुनं आहे, ते एकत्र आले, त्याचा आनंद Maharashtra तल्या तमाम जनतेला झाला. त्यावेळेला ही युती करताना राजकारण कमी आणि Maharashtra तलं समाजकारण जास्त करावं ही भूमिका होती. पण विधानसभा, महानगरपालिका या लेवलला, या स्तरावरती आपण काम करू असं साधारण ठरलं आणि उत्तम चर्चा, उत्तम संवाद या दोन नेत्यांमध्ये आणि दोन पक्षामध्ये झाला. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते त्यावेळेला अत्यंत आनंदी होते. आता माननीय प्रकाश आंबेडकर यांनी एकतर्फी ही युती तोडल्याची घोषणा केली, हे दुर्दैव आहे. दोन नेत्यांमध्ये चर्चा होणं गरजेचं होतं. जर युती करताना चर्चा झाली एकत्र तर मग आपण दूर होताना सुद्धा एकत्र चर्चा झाली असती तर ते आपल्या राज्याच्या राजकीय संस्कृतीला धरून झालं असतं. पण दुर्दैवाने तसं झालं नाही. प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीचे घटक आहेत आणि आम्ही त्या संदर्भात लोकसभेच्या संदर्भात त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. आम्ही त्यांना चार जागांचा प्रस्ताव दिला. हा चार जागांचा प्रस्ताव कायम आहे आणि आम्हाला आजही वाटतं की राज्याच्या नव्हे तर देशाच्या हितासाठी डॉक्टर आंबेडकरांनी जे स्वप्न पाहिलं या देशामध्ये मजबूत संविधानाचं, मजबूत लोकशाहीचं, ते संविधान आणि ती लोकशाही संकटात असताना प्रकाश आंबेडकर यांच्यासारख्या डॉक्टर आंबेडकरांच्या वारसदारांनी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेणं गरजेचं आहे. जागा वाटपात एखाद्या दुसऱ्या गोष्टी मागे पुढे होऊ शकतात, पण शेवटी आंबेडकरांबरोबरची युती हा फक्त राजकीय विषय नसून भावनिक विषय आहे. आम्हाला खात्री आहे की प्रकाश आंबेडकरजी म्हणजे बाळासाहेब आमचे हे त्यांच्या निर्णयाचा फेरविचार करतील, कारण तमाम जनता या राज्यातली दलित, शोषित, वंचित त्यांच्या भावना ज्या प्रकाश आंबेडकरांच्या निर्णयाशी जोडलेल्या आहेत त्या सगळ्यांना वाटतंय तर देशाच्या हितासाठी डॉक्टर आंबेडकरांनी जे स्वप्न पाहिलं या देशामध्ये मजबूत संविधानाचं, मजबूत लोकशाहीचं, ते संविधान आणि ती लोकशाही संकटात असताना प्रकाश आंबेडकर यांच्यासारख्या डॉक्टर आंबेडकरांच्या वारसदारांनी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेणं गरजेचं आहे. जागा वाटपात एखाद्या दुसऱ्या गोष्टी मागे पुढे होऊ शकतात, पण शेवटी आंबेडकरांबरोबरची युती हा फक्त राजकीय विषय नसून भावनिक विषय आहे. आम्हाला खात्री आहे की प्रकाश आंबेडकरजी म्हणजे बाळासाहेब आमचे हे त्यांच्या निर्णयाचा फेरविचार करतील, कारण तमाम जनता या राज्यातली दलित, शोषित, वंचित त्यांच्या भावना ज्या प्रकाश आंबेडकरांच्या निर्णयाशी जोडलेल्या आहेत त्या सगळ्यांना वाटतंय आपण एकत्र येऊन संविधानाचं रक्षण केलं पाहिजे.
शिवशक्ती
सर, संजय निरुपम
हिंदी में बता दी हिंदी में बता दीजिए प्रकाश आंबेडकर ने।
भीमशक्ती आतापर्यंत टिकली, शिवशक्ती आणि भीमशक्ती आतापर्यंत टिकली, मात्र येणाऱ्या काळात आता शिवशक्ती आणि भीमशक्तीला घेऊन कशा प्रकारे पुढे जाऊ शकतो?
बघा, शिवशक्ती म्हणजे एका व्यक्तीची शक्ती नसते आणि भीमशक्ती ही सुद्धा एका व्यक्तीची शक्ती नसते. Maharashtra मध्ये बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे, Maharashtra ची दोनच दैवत आहेत, एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यांना मानणारा मोठा वर्ग या राज्यामध्ये आणि देशामध्ये आहे. ही शिवशक्ती, भीमशक्ती, ह्या दोन्ही शक्ती मनाने एकत्र आहेत. जरी नेत्यांनी काही निर्णय घेतला असला तरी ह्या दोन्ही शक्ती आज एका भावनेने आणि मनाने एकत्र आहेत आणि त्याचा परिणाम तुम्हाला लोकसभा आणि इतर निवडणुकात दिसेल.
संजय निरुपम ने जिस तरीके से बयान दिया उन्होंने।
सर, हिंदी में बता दीजिए, प्रकाश आंबेडकर ने जिस तरह से अलायंस तोड़ने की बात की, कैसे आगे ले जाएंगे?
ये एक तरफा निर्णय है प्रकाश जी का. हमने उनसे बातचीत का सिलसिला जारी रखा था.
हमारी तरफ से उनको चार सीट का प्रस्ताव दिया था और मुझे लगता है प्रस्ताव ठीक था। हम फिर भी उनके साथ और भी चर्चा करने के लिए तैयार थे और आज भी है। हम ये सब मानते हैं कि प्रकाश आंबेडकर जी यानी जो दलित, वंचित, शोषित, पीड़ित, पिछड़ा, अति पिछड़ा जो वर्ग Maharashtra में भी है, वो चाहता है कि इस बार तानाशाही को हम ख़त्म कर देंगे, इस बार हम एक साथ मिलकर संविधान की रक्षा करेंगे और जो संविधान के दुश्मन है उनके खिलाफ हम एकजुट होकर लड़ाई करेंगे। ये पूरे समाज की धारणा Maharashtra में है, इसमें दलित और अम्बेडकरी जनता भी है।
सर, बीजेपी की सीट्स अनाउंस हो चुकी है, नेशनल लेवल पे भी लोकसभा सीट्स भी ऐसे कहा जा रहा है कि कंगना रनौत को अ, मंडी की सीट दी जाएगी और अरुण गोविल को मेरठ की सीट दी जाएगी लोकसभा की।
तो मैं क्या कर सकता हूँ, उनकी पार्टी का निर्णय होगा। वो किसी को भी चुनाव में चुनाव जीतने के लिए खड़ा कर सकते हैं। उनके पास अगर कोई राजनीतिक कार्यकर्ता नहीं होगा तो ऐसे लोगों को खड़ा करता है।
तर शाहू महाराजांना सन्मानपूर्वक तुम्ही तिकीट दिले, मात्र उदयनराजे यांना तीन दिवस ताटकळत राहावं लागलं.
संजय निरुपम ने क्या?
कुठेतरी आज कुठे निर्णय झाला आणि त्यांना
आम्ही कोल्हापूरच्या आ
अजूनही अजूनही सर ते कोण अजूनही कोणत्या चिन्हावर लढणार हे अजून फिक्स नाही. आणि सांगितलं जाते की जर त्यांना लढवायचं असेल तर राष्ट्रवादीत पुन्हा प्रवेश करावा लागेल, पण ते भाजपमध्ये हे करून काढून घेतात उदयनराजे.
कोण हे पहा की महाविकास आघाडीनं कोल्हापूरचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना अत्यंत सन्मानानं आणि एकमतानं उमेदवारी दिली.
काय वाटतं?
आम्ही एकत्रित विचार केला. ती जागा खरं म्हणजे शिवसेनेची होती, तिथे शिवसेनेचे विद्यमान खासदार होते. कोल्हापूरला शिवसेना सातत्यानं तीस वर्षापासून लढते, लाखो मतं घेते, कधी जिंकले कधी हरले, पण आता विद्यमान जागा होती. पण जेव्हा ठरलं की शाहू महाराजांना त्या मतदारसंघातून आपण लढवायला हवं आणि एक Maharashtra ला संदेश द्यायला हवे, तेव्हा आम्ही क्षणाचाही न विचार करता ही जागा आमची आहे, आम्ही छत्रपतींसाठी ती जागा आम्ही दिली. त्यांनी कोणते चिन्ह घेऊ द्या, मला वाटतं त्यांनी काँग्रेसचं चिन्ह म्हणजे हात घेतलेला आहे आणि त्यांचा सन्मान राहणं Maharashtra त हे आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि म्हणूनच चार दिवसापूर्वी शिवसेना पक्षप्रमुख जेव्हा कोल्हापूरला गेले तेव्हा सर्वप्रथम त्यांनी छत्रपती शाहू महाराजांना जाऊन शुभेच्छा दिला आणि Maharashtra तल्या आमच्या पुढल्या लढाईसाठी त्यांचे आशीर्वाद घेतले. हा सन्मानाचा भाग झाला.
तर मुंबई साऊथ
आता आपण साताराचं जे म्हणताय, मला असं वाटतं की ती सुद्धा छत्रपती शिवरायांचीच एक गादी आहे. भारतीय जनता पक्षाला जर शिवरायांच्या गादीचा मान सन्मान अशा प्रकारे राखता येत नसेल किंवा त्यांना अपमानित केलं जात असेल, उदयनराजे असतील किंवा अन्य त्यांचे वारसदार असतील, तर त्याच्याबद्दल समाजाला त्यांनी सांगावं लागेल. मागे जेव्हा आमच्याकडून काही डिबेट झालं होतं या विषयावर तेव्हा आम्ही गादीचा अपमान केला वगैरे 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 हेच होते. पण उदयनराजे भोसले यांना पाच पाच दिवस तुम्ही तिथे वेटिंगला ठेवता, वेटिंगला वेटिंगला म्हणते छत्रपतींना सातारच्या. खरं म्हणजे याचा विचार उदयनराजे भोसले यांनी करायला हवा. आम्ही कसं काय बोलणार, ते त्या पक्षाचे सदस्य आहेत.
संजय निरुपम कह रहे हैं कि अरविंद केजरीवाल को इस्तीफा दे देना
मुझे मालूम.
Sir, मुंबई
हम लोग
सर
साउथ सेंट्रल सीट के लिए यूबीटी
हम हम सभी हम सभी लोग इस संघर्ष की घड़ी में, इस अग्नि परीक्षा की घड़ी में केजरीवाल जी के साथ डटकर खड़े रहेंगे और है.
बिहार के
तो फैक्ट न्यूज को सुप्रीम कोर्ट ने रोक लगा दी है, सवाल पूछना क्या गलत हो सकता है?
sir sir मुंबई साउथ सेंट्रल सीट के लिए यूबीटी और कांग्रेस कहीं ना कहीं उसके लिए भी जो है वो सीट के लिए डिसीजन नहीं हो पा रहा है. यहाँ से वर्षा गायकवाड़, यहाँ से अनिल देसाई, कैसे देखते हैं इस चीज को? कौन जो होगा एमवीए की तरफ से जो मुंबई साउथ सेंट्रल के लिए आगे बढ़ेगा?
कहाँ आप एक ही सीट की क्यों बात करते हो? Maharashtra में अड़तालीस सीटें हैं ना, एक साथ सभी नामों की घोषणा होगी शिवसेना की. पण उदयनराजे भोसले यांना पाच पाच दिवस तुम्ही तिथे वेटिंगला ठेवता, वेटिंगला वेटिंगला म्हणते छत्रपतींना सातारच्या. खरं म्हणजे याचा विचार उदयनराजे भोसले यांनी करायला हवा. आम्ही कसं काय बोलणार, ते त्या पक्षाचे सदस्य आहेत.
संजय निरुपम कह रहे हैं कि अरविंद केजरीवाल को इस्तीफा दे देना
मुझे मालूम.
Sir, मुंबई साउथ सेंट्रल सीट के लिए यूबीटी
हम लोग हम हम सभी हम सभी लोग इस संघर्ष की घड़ी में, इस अग्नि परीक्षा की घड़ी में केजरीवाल जी के साथ डटकर खड़े रहेंगे और है.
तो फैक्ट न्यूज को सुप्रीम कोर्ट ने रोक लगा दी है, सवाल पूछना क्या गलत हो सकता है?
sir sir मुंबई साउथ सेंट्रल सीट के लिए यूबीटी और कांग्रेस कहीं ना कहीं उसके लिए भी जो है वो सीट के लिए डिसीजन नहीं हो पा रहा है. यहाँ से वर्षा गायकवाड़, यहाँ से अनिल देसाई, कैसे देखते हैं इस चीज को? कौन जो होगा एमवीए की तरफ से जो मुंबई साउथ सेंट्रल के लिए आगे बढ़ेगा?
कहाँ आप एक ही सीट की क्यों बात करते हो? Maharashtra में अड़तालीस सीटें हैं ना, एक साथ सभी नामों की घोषणा होगी शिवसेना की, एक दो एक दो नहीं होंगे.
लालू प्रसाद
सर, पर पहले तो उद्धव
सर, सुप्रीम कोर्ट
यादव ने
ठाकरे जी ने
ने फैक्ट न्यूज
सर सर
सांगली सांगली में अपना कैंडिडेट अनाउंस कर दिया था, अमोल कीर्तिकर को भी अपना कैंडिडेट अनाउंस किया है, तो आप अगर कह रहे हैं कि सारे
पे रोक लगाई है सर.
वहाँ ना आ जाएंगे ना एक साथ.
नाम अनाउंस होंगे, हम ना हम ना
सर लालू सर लालू लालू प्रसाद यादव ने अपनी बेटी उनकी किडनी लेकर टिकट बेचा, ऐसा भाजपा के नेता ने आरोप लगाया.
पागल है, उनका दिमाग और उनकी किडनी, उनका रिसर्च करना चाहिए, क्या ये आदमी है या जानवर है. एक बेटी ने अपने बाप की जान बचाने के लिए इतना बड़ा त्याग किया है, हाँ, और आप उस बेटी के और बाप के रिश्ते को इस प्रकार से जलील करते हो. यही भारतीय जनता पार्टी का संस्कार और संस्कृति है.
सर, केजरीवालांनी असं सांगितलंय, मी तुरुंगातनं
सर, अरविंद केजरीवाल के बाद पंजाब का सी एम का नंबर आ सकता है, आम आदमी पार्टी खत्म कर देगी, कहीं ना कहीं साजिश है, किस तरीके से देखते हो सर?
भारतीय जनता पार्टी या मोदी शाह की राजनीति सिर्फ आम आदमी पार्टी को ख़त्म नहीं करना चाहती। इस देश में जितने भी प्रादेशिक पार्टियां हैं, रीजनल पार्टियां हैं, सबको ख़त्म करना चाहती है, चाहे शिवसेना हो, चाहे शरद पवार जी की लीडरशिप वाली नेशनलिस्ट कांग्रेस पार्टी हो, हाँ, ऐसे बहुत सी पार्टी, डी एम के हो, तृणमूल कांग्रेस हो, सभी को ख़त्म करना चाहती है बी जे पी। लेकिन हम ख़त्म नहीं होंगे, हम बढ़ते रहेंगे और आपको हमारे पीछे पीछे भागना पड़ेगा।
महायुतीमध्ये आता वाद
सुप्रीम कोर्ट ने फैक्ट
सर, भाजप सर
पाहायला मिळतोय.
चेक के ऊपर बड़ी रोक
भाजपने
महायुतीमध्ये
लगाई है सर।
मनसेला लोकसभाच्या
इमोशनल कार्ड खेला है, आपने
सर,
पाठिंब्याच्या बदल्यात.
इमोशनल कार्ड खेला है ऐसा कहा जा रहा है बीजेपी की तरफ से, क्योंकि उनकी वाइफ जो है उन्होंने आके एक मैसेज दिया जनता को कि अरविंद केजरीवाल अगर जेल में भी है फिर भी वो जनता के साथ है और उनका जीवन ही संघर्ष के लिए हुआ है, तो कहीं ना कहीं ये इमोशनल कार्ड खेलने की
सुप्रीम कोर्ट ने फैक्ट चेक पे बड़ी रोक लगाई है सर, सरकार को सवाल पूछना क्या गलत हो सकता है?
ये कौन सा इमोशनल कार्ड है?
कोशिश हो रही है।
मैं उसे इमोशनल कार्ड नहीं मानता हूँ। अरविंद केजरीवाल जो एक फैमिली मैन है, उनकी पत्नी और बच्चे घर में है, वो अपने पत्नी के थ्रू ही अपना संदेश देंगे ना, और पार्टी के कार्यकर्ता के थ्रू देंगे। उसमें गलत क्या है? उसमें कोई गलत नहीं है। चलिए।
महायुतीचा धर्म पाळला नाही गेला, कडेलोट केला जाईल असं.
सर, केजरीवाल बोलले, मी काही मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार नाही.